ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
सर्वप्रथम जय भीम. आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही सर्वजण आला, पहिल्यांदा तुमचं मी अभिनंदन करतो की आम्ही श्री छत्रपती सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक 2025-30मध्ये मी विजय प्रभाकर चव्हाण, माजी चेअरमन संसद विकास सोसायटी, मी कारखान्यासाठी SC प्रभागातून उभा आहे. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही 6 जणांनी उमेदवारी मागितलेली आहे आणि पक्ष जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही पूर्णपणे सहमत आहोत आणि योग्य ते निर्णय माननीय अजितदादा, भरणे मामा, पृथ्वीराज जाचक यांनी घ्यावा अशी आमची विनंती आहे.
आपण सर्व पत्रकार बांधव महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिल्याबद्दल आपणा सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या इंदापूर तालुक्यामध्ये असलेल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आता सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षसुद्धा या निवडणुकीमध्ये उतरलेला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी या महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं विजय प्रभाकर चव्हाण गट नंबर 5 मधून म्हणजे सोनगाव काटेवाडी गटामधून त्या ठिकाणी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यानंतर बबन तुकाराम रणधीर संसद शेटफळगडे गट, गट नंबर 2 त्यामधून त्यांनी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. 3 नंबरचे विनोद सुदाम जगताप संसर शेटफळगडे गट नंबर 2 यामधून त्यांनी पण उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. मारुती निवृत्ती वाघमारे संसर शेटफळगडे गट, गट नंबर 2 यामधून त्यांनी उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल केलेला आहे. त्यानंतर बाळासाहेब गुलाब कांबळे गट नंबर 6 गुणवडी बारामती यामधून त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि 6वा उमेदवार संजय कोंडीराम बगाडे गट नंबर 6 बारामती गुणवडी गटातून, म्हणजे असे एकूण 6 उमेदवार त्या ठिकाणी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत.
आणि म्हणून त्या ठिकाणी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाने हे सहा उमेदवार एकत्रित घेऊन परवा अजितदादांनी बारामतीमध्ये कारखान्याच्या संदर्भामध्ये सर्वपक्षीय उमेदवारांच्या मुलाखती त्या ठिकाणी एकत्रितपणे घेतल्या. त्या ठिकाणी मी स्वतः या सगळ्या उमेदवारांसोबत उपस्थित राहून अजितदादांना एक त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांच्या वतीने एक पत्र दिलेलं आहे की महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष हे लोकसभेच्या वेळेस या इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार दत्तामामा भरणे असतील, यांच्या माध्यमातून अजितदादांसोबत आमची जी चर्चा झाली, त्यानंतर आम्ही या बारामती लोकसभा मतदारसंघामधून सुनेत्रा वहिनी पवार यांना आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या इंदापूरसारख्या ठिकाणी भव्य असा मोठा मेळावा आयोजित करून त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा आम्ही त्या ठिकाणी त्यांना दिलेला आहे. सगळीकडून या मतदारसंघातून जास्तीत जास्त त्यांना मतदान कशा पद्धतीने होईल त्या पद्धतीचं नियोजन करून आम्ही त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे तन मन धनाने त्या ठिकाणी आम्ही त्यांचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर विधानसभेची निवडणूक लागल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही या इंदापूरमधून सुद्धा आम्ही स्वतः पक्षाच्या वतीनं आम्ही उमेदवार उभा करणार हे सगळं नियोजन आमचं झालेलं असताना त्यानंतर जी चर्चा मामांच्या माध्यमातून दादांची आमची झाली, त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट या पक्षासोबत अजितदादांसोबत चर्चा झाल्यानंतर आमची त्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहिलो. राज्यभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अजितदादा पवार गटांचे जे काही उमेदवार होते त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पक्षानं त्या ठिकाणी मतदान घडवून आणलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी बघितलं की राज्यामध्ये चांगल्या जागा सगळ्यांच्याच निवडून आल्या या महायुतीच्या एकत्रित सगळ्यांच्या. आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी दादांकडं एका पत्राद्वारे त्या ठिकाणी स्वतः मी उपस्थित राहून मागणी केली की आम्ही प्रामाणिकपणे दादा आपल्यासोबत आम्ही काम केलेलं आहे आणि म्हणून महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाला आपण त्या ठिकाणी आम्ही जे सहा उमेदवार त्या ठिकाणी उभे केलेले आहेत त्यापैकी एका उमेदवाराला आमच्या आपण त्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून त्या ठिकाणी आम्हाला त्या कारखान्यामध्ये संधी द्यावी अशा पद्धतीची त्या ठिकाणी आम्ही दादांकडे मागणी केली. यावेळेस राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय दत्तामामा भरणे सुद्धा उपस्थित होते, त्यांच्याशी सुद्धा माझी चर्चा झालेली आहे. मग त्यानंतर त्यांनी सांगितले की आपण दादांशी चर्चा करून यावर आपण तोडगा काढू. तर दादांकडे आपण मागणी त्या ठिकाणी हीच केलेली आहे की आम्हाला सहा उमेदवारांपैकी एक जागा आम्हाला त्या ठिकाणी या पक्षाला मित्रपक्ष म्हणून आपण देऊन सन्मान करावा अशा पद्धतीची विनंती आपण त्या ठिकाणी केलेली आहे.
मला वाटतं जी काही आता आमच्याकडे जे सहा उमेदवार आहेत ते उच्च शिक्षित आहेत. त्यातील तीन उमेदवार हे प्राध्यापक आहेत आणि तीन उमेदवार हे ग्रॅज्युएट झालेले आहेत. त्यामुळं उच्च शिक्षित असणाऱ्या चा त्या ठिकाणी विचार निश्चितपणे करण्यात यावा. म्हणजे आपल्याला त्या कारखान्याच्या संदर्भामध्ये काम करताना सुद्धा तज्ज्ञ लोकांची आवश्यकता असते, अभ्यासू लोकांची आवश्यकता असते, त्यांचं शिक्षणही त्या पद्धतीचं झालेलं असलं पाहिजे. म्हणून आपले जे पक्षाच्या वतीनं जे उमेदवार आहेत ते सगळे उच्च शिक्षित उमेदवार आहेत आणि त्यांचं सामाजिक काम सुद्धा मोठं आहे. मग त्या ठिकाणी कोणी सोसायटीवर काम केलेलं आहे, कोणी ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे, म्हणजे सामाजिक कार्यामध्ये सुद्धा हे सगळे उमेदवार नेहमी त्यांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळं सगळ्या बाजूंनी जर विचार केला तर जे दिलेले उमेदवार आहेत ते निश्चितपणे चांगले उमेदवार आहेत, याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी करावा. म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडं स्वतः उपस्थित राहून मी स्वतः अजितदादांना भेटून त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. दादा निश्चितपणे त्याचा विचार करतील, मामा करतील, पृथ्वीराज बापू सुद्धा करतील, अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. त्यानंतर आता आम्ही आलोय भेटून, सगळे उमेदवार या ठिकाणी आहेत आपले. सगळ्या उमेदवारांना पण आपण सांगितले की बघू त्यांचा काही निर्णय येतोय त्याच्यावरती आपण त्यांच्याकडून काही निरोप येईल त्यावेळेस मग आपण पुढील दिशा काय असेल ते ठरवू. अशा पद्धतीचं आजचं या पत्रकार परिषदेचं मुख्य कारण हेच आहे की आपण पक्षाच्या वतीनं त्यांच्याकडं आपण मागणी केलेली आहे, हे सुद्धा सगळ्यांसमोर असणं आवश्यक आहे. कारण आज इंदापूर तालुका असेल, बारामती तालुका असेल, या ठिकाणी सगळ्या ही गोष्ट कसं आहे की मला वाटतं की जवळपास जसे त्या कारखान्याची निर्मिती झाली तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे SC प्रवर्गामधून बौद्ध समाजाला पण कधी संधी त्या कारखान्यामध्ये काम करण्याची मिळाली नाही. म्हणून तशा पद्धतीची एक संधी त्या ठिकाणी ती पण मिळावी. म्हणजे दोन्ही तालुक्यामधील जे समाजामध्ये सुद्धा एक आशा लागून राहिलेली आहे, सगळ्यांचं लक्ष अजितदादांच्या मामांच्या ह्या भूमिकेकडे आहे आता सध्या, की म्हणजे कसं आहे भविष्यामध्ये आपण ज्या वेळेस समाजापुढे जातो, जनते समोर जातो की बाबा आम्हाला मतदान करा, त्यावेळेस त्यांच्या सुद्धा काय अपेक्षा असतात. आणि म्हणून आपण तीच त्यांच्याकडे मागणी केली की आम्हाला जर का आपण त्या ठिकाणी संधी म्हणजे कारखाना निर्मितीपासून आजपर्यंत SC प्रवर्गामधल्या माझी त्यांच्याकडे दादांकडे तीच मागणी होती की SC प्रवर्गामध्ये जेवढ्या काही जाती आहेत त्यांना आपण प्रत्येकांना दर पंचवार्षिकला संधी द्यावी. म्हणजे की आम्हालाच कायमची असावी अशी भूमिका त्या ठिकाणी आम्ही मांडलेली नाही. प्रत्येक घटकाला त्याच्यामध्ये दर पंचवार्षिकला संधी मिळाली तर हा एक समतोल त्या ठिकाणी राहू शकतो, अशा पद्धतीची आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्यामुळं दोन्ही तालुक्यातल्या सगळ्या समाजाचं सुद्धा लक्ष दादा काय भूमिका घेतात याकडे सध्या लागलेला आहे. आम्ही तर विनंती त्यांना केलेली आहे, परंतु आता काय निर्णय घ्यायची भूमिका त्यांच्या हातामध्ये असल्यामुळं काय निर्णय घेतायत ते बघू आपण भविष्यामध्ये.
आपण मित्रपक्ष म्हणून मागणी केलेली आहे अजितदादा पवार गटाकडे, त्यांनी भविष्यात जर आपल्याला जागा दिली तर आपली भूमिका असेल?
पहिल्यांदा तर आपण हे सगळ्या उमेदवारांची बाजू आपण दादांच्या समोर मांडलेली आहे. ही भूमिका मांडत असताना तिथं मामा पण होते, बापू पण होते, त्या कारखान्याचे माजी चेअरमन पण होते, सगळी लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. आपण आपली भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. आता त्यानंतर ते काय भूमिका घेत आहेत किंवा त्यांच्याकडून काय आपल्याला निरोप येतोय का ते हे बघणं आवश्यक आहे. मग त्याच्यानंतर मग आपण काय घ्यायची भूमिका, पॉझिटिव्ह असेल तर विषय संपला, निगेटिव्ह असेल तर मग सगळ्यांसोबत पुन्हा एक बैठक घ्यावी लागणार. मग सगळ्यांचा विचार विनिमय करून आम्ही त्या ठिकाणी मग निर्णय घेऊ पुढं काय करायचं ते.
आता ग्रामपंचायतीचं आरक्षण पडलेलं आहे तालुक्यामध्ये, तर त्यात इंदापूर तालुक्यासाठी म्हणजे SC कॅटेगरीसाठी जवळजवळ 20 ग्रामपंचायतीचं आरक्षण आहे सरपंच पदासाठी.
सरपंच
तर त्याच्यामध्ये आपल्या पक्षाची काय भूमिका असेल या निवडणुकीसंदर्भात?
आता ह्या निवडणुका ज्या आहेत ते आमची ज्यावेळेस दादांसोबत मामांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की पुढील जेव्हा निवडणुका लागतील त्या निवडणुकांच्या अगोदर एकदा आपण बसू आणि मग मिळूनच आपण ते सगळं नियोजन निवडणुकीचं करू असं त्यांनी त्या ठिकाणी बोलले होते. त्यामुळं अगोदर त्यांच्यासोबत चर्चा करावी लागेल. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इंदापूर तालुक्यामध्ये गाव तिथं शाखा ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची आहे. त्यामुळं प्रत्येक ग्रामपंचायतीत आता सध्या पण पक्षाचे सदस्य आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, हे सगळ्या तालुक्यामध्ये आहे. कसं होतं की मित्रपक्ष म्हणून जर आपण काम करत असेल तर त्यांच्या परस्पर एखादी भूमिका मांडणं पण आपण कधी योग्य नसतंय. त्यांच्यासोबत एक मिटिंग करणं आवश्यक आहे, त्यांच्यासोबत बसणं आवश्यक आहे, त्यानंतर त्यांची भूमिका काय आहे हे पण बघितलं पाहिजे. त्यानंतर मग कार्यकर्त्यांसोबत मिटिंग घ्यावी लागेल, मग ते दोन्हीचा एक मिलाप करावा लागेल आणि मग जर एकत्रीकरण जर निवडणूक लढवायचं ठरलं तर ते एकत्रित होईल. जर त्यांची भूमिका वेगळी असेल ग्रामपंचायतीच्या बाबतीत आणि आमची वेगळी असेल तर मग वेगवेगळ्या निवडणुका होऊ शकतात. परंतु आजच्या मितीला तरी इंदापूर तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायत लढवायची ताकद ही महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाची स्वतंत्र आहे, त्याला काय अडचण नाही, कारण प्रत्येक गावामध्ये हा महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता हा मोठ्या प्रमाणात आहे. हे सगळ्यांनाच माहीत आहे की म्हणजे हे काय नव्याने सांगायची आवश्यकता नाही. त्यामुळं येणाऱ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षात सुद्धा या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य हे निश्चितपणे असतील.
ओके.
Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.